हा का चालला तू?
हे उडवत.
उफन्नी झालाय. नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं तुमचं? बघा काय चालू आहे, चालू आहे उफन्नी. म्हणजे आम्ही जे तुरी आणल्या होत्या वावरून ठोकून, त्या तुरीची उफन्नी चालू आहे. पहिल्याच्या काळामध्ये कसं होतं, असंच होतं. आजच्या काळात थोडंसं वेगळं आहे, लोक थ्रेशरनं उडवते, पण हे एवढंच आहे का तीन साडेतीन कुळ कुळं तुरी होते, थ्रेशरनं उडवणं परवडत नाही. म्हणून आता डायरेक्ट आम्ही आणलं, ठोकून आणलं वावरून आणि असं बसलो उडवत. थ्रेशरनं काढल्या असते तर मग तुरी होत नव्हत्या आपल्या, ह्या सॉरी सॉरी तुराट्या होत नव्हत्या. बघा ह्या तुराट्या तुराट्या होत नव्हत्या. आणि हे कुटार बकऱ्याच्या कामी येत नाही होतं, ठोकट ठोकळ होत होतं कुटार, बकऱ्या काही त्या कुटार खाऊ शकत नव्हतं. म्हणून जाणून बुजून आम्ही तुरी ठोकून आणल्या, थ्रेशरनं अजिबात नाही काढल्या. थ्रेशरनं काढल्या असत्या तरी ते जास्त का त्या तुरी लाग नव्हती, बारीक बारीक दाणे होते, कुटारामध्ये दाणे जात होते फुटून. म्हणून आम्ही हे असा हे बघा हे असं ठोकून आणलं आम्ही वावरून. व्हिडिओसुद्धा काढले आहे चॅनलवर, चॅनलवर व्हिडिओ आले असेल तर जाऊन पाहू शकता. काही व्हिडिओ अपलोड करायचे आहे ह्या स ठोकण्याचे व्हिडिओ, तर आले असेल तर जाऊन पाहू शकता आमच्या या चॅनलवर. हे बघा अशा प्रकारे आता हे दाखवतो बा तुम्हाला, हे अशा प्रकारे उडवलं आपण. तर हे आता जिथं तुरी आहे, या ज्याच्यामध्ये तुरी आहे इथं पडते. आणि हे इथं हो याचं जाते कुटार, हवेनं उडून जाते.
शेंगा पडते का तुरीच्या?
पहिल्याच्या काळात मित्रांनो कसं होतं, खळं बनवे पहिलं, म्हणजे एक वावराच्या मा कुठे वावरामध्ये एक देशी डेर गाडी, त्याला म्हणते मेक, त्याला मेड म्हणते गावात गावरान भाषेमध्ये. तर त्या मेक त्या मेकच्या सभोवताली एक गोलाकार आकारामध्ये एक रिंगण स्वरूपामध्ये एक सारवल्यासारखं मस्त शेणानं सारून मस्त ते बनवीत येतं, त्याला म्हणते खळं. आणि त्या खळ्यामध्ये बैलाची पात धरून गोल गोल गोलाकार पात फिरवून मस्तपैकी हे तुळवण करी याची तुळवणी तुळवण झाल्यावर मस्त हे बारीक होय, मग उडवायला चांगलंच आहे. तर पहिलं असं, नंतर मग उडवायच्या वक्ती उफन्नी आहे. तर उफन्नी करण्यासाठी काय आहे, एक आमच्याकडे पहिलं तिवा आहे, तिवा तीन पाया, एक अशी आडवी पट्टी, एका बाजूली लंब लंब्या एका बाजूली दोन पाय लावे त्याले, यरवाचे पाय, आणि एका बाजूली एकच पाय लावे, त्याला म्हणते तिवा. तीन पाय असल्यामुळे तिवा म्हणते. आणि उफन्नी करणारा एक माणूस तिव्यावर उभा होय आणि खाली जाय एक माणूस किंवा बाई आहे पाट्या द्यासाठी.
ती मग पाट्या दे, अशा भरू भरू पाट्या दे आणि वरचा माणूस उडवत जाय. अशा असं पहिलच्या काळामध्ये उपन्य होय. आजच्या काळात तसं काही राहिलंच नाही. थ्रेशर निघले, आपलं हे यंत्रसामुग्री निघली, त्यामुळे पटकन काम होऊन जाते आणि पटकन घरी माल येते. पण ते कुठं काही तेवढं का का खास नाही होत. यंत्र यंत्रानं काम होते पटकन ते, पण ते काही कामाचे नाही. ते जुनं ते सोनंच चांगलं आहे ते. आता स्वयंपाकसुद्धा चुलीवरचा स्वयंपाक मस्त छान लागते. आजकीन आम्ही मस्त चुलीवरचा स्वयंपाक केला, मस्त जगलो जीवन, पोट भरत जेवण जेवण झालं आमचं, जबरदस्त वाटते जेवण आमचं. तसं तशा प्रकारे हे जुनंच चांगलं आहे. बघा कसं वाटते सांगा. तुम्ही तिवा तेव्हा पाहिला असाल पहिल्याच्या काळामध्ये, तुम्ही तुम खेड्यामध्ये असाल, आज आजही असाल किंवा पहिलं असाल तर तुम्हाला तिवा माहीतच आहे, तुम्हाला खळेसुद्धा माहीत असेलच. सांगा तुम्ही तसे. मित्रांनो मीच लागलो होतो उडवाले, पण सुमित्राला कसं आहे कॅमेरा पकडता येत नाही. कॅमेरा चालू असताना सुमित्रानं कसं बोट लागला का माहीत नाही, कॅमेरा झाला बंद. मग मी म्हणलं झालं का म्हणलं व्हिडिओ, म्हणलं पाहिला तर व्हिडिओ थोडासाच काढला होता सुमित्राने व्हिडिओ. आणि सुमित्राला बरोबर कॅमेरा पकडता येत नाही, तर बरोबर अँगल विशिष्ट अँगलमध्ये सुमित्राला पकडता येत नाही. कारण तर फोटोग्राफी ही एक कला आहे मित्रांनो, ही कला प्रत्येकाला जमते असं नाही आणि शिकण्याने शिक्षणही घ्यायला लागत नाही या कलेसाठी, आपसुकच ज्ञान असावे लागते त्यासाठी. म्हणजे ते सगळं पटते, त्यामुळे मी कोणताही किंवा अँगल व्यवस्थित पकडतो. सुमित्राला तेवढी काही पकडता येत नाही अँगल, म्हणून आता मी हे आता ट्रायपॉडमध्ये कॅमेरा आपला फोन खोसला, मी स्वतः पकडला. सुमित्राला ट्रायपॉड लावून दिला होता, पण सुमित्राला बरोबर पटेच नाही कसा काढायचा तर. तर सुमित्राला लागली लावली उडवाले आणि माझा व्हिडिओ गेला कटून. मी लागलो होतो उडवाले. बघा हे अशा प्रकारे आता खेड्यातलं जीवन राहते. आता मस्त छान असं जीवन राहते खेड्यामध्ये, पाहून घ्या तुम्ही. अ समजलं का? हो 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 हो, या व्हिडिओ काढत आहो आम्ही. हम्म. मस्त शुद्ध वातावरण आहे मित्रांनो, जबरदस्त वाटतं. झाडाची सावली आहे बघा, या झाडाची सावली आहे आणि शांत हवा आहे, मस्त थंडगार हवा आहे. झाडाची शांत थंडगार अशी सावली आहे, गार गार हवा लागत आहे. आत्मा तृप्त झाल्यासारखं वाटते. अशा वातावरणात झोपलं ना मस्त झोप लागते. पण दुपारी झोपू नये म्हणून आम्ही झोपत नाही. दुपारी झोपलं तरी चरबी वाढते रिकामी, म्हणून आम्ही काही दुपारी काही झोपत नाही. आणि दुपारी झोपलं तर झोपेची क्वालिटी घटते रातची. तसं आपल्या कानाला म्हणजे का मनातही झोप लागत नाही म्हणा मला रातच्या टाईमले पहिलंच. आणि मग जर आपण दुपारी झोपलो तर पुन्हा रातची झोप खराब होऊन जाते, म्हणून मी दुपारी काही झोपत नाही. असं आहे ते.
का म्हणला?
एक नाही शेंगा गेल्या नाही जास्त.
बघा मी आलो आता आडवं, <laughs> हवेच्या आडवं आलो मी.
एक अर्ध गेली असन तर गेली. एक अर्धीच गेली गेली असन तर गेली असन.
हो, कसं वाटतं मित्रांनो आमचं गावाकडचं जीवन? इकडं पाय, इकडं पाय, हां इकडं पाहत आहे, फोटो काढायचा आहे मित्रांनो. संपला आण मग मित्रांनो, आलो घरामध्ये.
हो.
घरामध्ये टाकून आहे, हे बघा, हे असं टाकून आहे घरामध्ये. काढताय आता सुमित्रा, काढून नेऊ नेत जाते, उडवत जाते. बघा हे आता चालली आता सुमित्रा घेऊन. हे आमचं घर, सामान सुमान ठेवून आहे, कापूस ठेवून आहे थोडासा, बघा ठेवून आहे कापूस. लागली आता सुमित्रा उडवाले तिकडं. बघा कसं वाटते इथून वातावरण गावातलं, मस्त वाटते वातावरण गावातलं. पाहून घ्या आता. संपला.
हो. आहे.
हां बघा,
थोडं थोडं घ्या लागते ना.
हो
लई मोठं घेतलं तर मग इकडेच वाटते.
चालू आहे मस्त उडवणं, पाहून घ्या. फन्नी चालू आहे आमची मस्तपैकी फन्नी. दिवस मस्त उगवला हो का, मस्त हवा आहे जबरदस्त. <laughs> झोप लागते पाहिजे, झोपलं तर मस्त हो का, <laughs> झोप लागते.
हो. आता उन्हाळा लागला.
हां, दहा पंधरा मिनटं झोप चांगली आहे तब्येतीले. आधुनिक शास्त्रानुसार. आयुर्वेदात मला तेवढं माहीत नाही झोपेविषयी, अनेक गोष्टी माहीत आहे, पण झोपेचं मला तेवढा अभ्यास नाही, पाहा लागेल मला झोपेविषयी.
आता उन्हाळा लागला ना, आता बाहेर झोपलं तर चांगलं झोप लागते.
हां हो हो, रात्रीचं तर एकदमच झोप लागते यात म्हणा, काही बोलायचं कामच नाही.
रात्री बिस्ती.
डाराडूर झोप लागते रातच्या टाईमला मित्रांनो, या वातावरणात असं हवा असला ना एकदम. कूलर फेल याच्यापुढे मित्रांनो, कूलरचा हवा फेल आहे नैसर्गिक हवेपुढं. कूलरच्या हवेमध्ये, पंख्याच्या हवेमध्ये अंग दुखते माणसाचं, जडपणा वाटते माणसाला, मनावर त्याची शांत झोप लागत नाही, कर्कश आवाज राहते. हा नैसर्गिक हवा राहते, नैसर्गिक कूलर समजायचा. एवढा शांत हवा लागते मित्रांनो आणि एवढी झोप लागते.